Audio Jungle.
शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात अग्रगण्य संस्था म्हणून ओळख असलेल्या नरे मानाजीनगर येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांना गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल, मानाजीनगर, नरे येथे होणाऱ्या कार्यक्रमात प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सन्मान सोहळ्याअंतर्गत ज्येष्ठ बँकिंग तज्ज्ञ ॲडव्होकेट सुभाष मोहिते यांना सहकार क्षेत्रातील पुरस्कार, कर्नल विनोद मारवाह यांना शैक्षणिक क्षेत्रातील पुरस्कार, उद्योग क्षेत्रातील पुरस्कार काका हलवाई ग्रुपचे युवराज गाडवे आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मिलिंद भोई यांना सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल असं पुरस्काराचं स्वरूप आहे. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, दरवर्षी शैक्षणिक, सामाजिक, सहकार, उद्योग यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्काराने गौरवण्यात येते. यावर्षी कार्यक्रमाला महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा हे अध्यक्षस्थानी असणार आहेत. तसेच संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. जाधवर परिवारात असलेल्या पंचवीस हजार विद्यार्थी व पालक आणि दीड हजारापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने सन्मान सोहळ्याचे आयोजन केले जाते. अग्निशामक दल, पोलीस, पत्रकार, सैन्यदल आणि रुग्णवाहिका चालकांच्या मुलांना के जी ते पी जीपर्यंतच्या शैक्षणिक शुल्कात पन्नास टक्के सवलत देण्यात येते. तसेच पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांनी संस्थेत प्रवेश घेतल्यास शैक्षणिक शुल्कात पंधरा टक्के सवलत शिष्यवृत्तीच्या रूपात दिली जाते. विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण देत त्यांना समाजातील प्रेरणादायी व्यक्तींचे मार्गदर्शन मिळावे या दृष्टीने विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेचे प्रयत्न सुरू असतात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दूल सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर group of institute. Jadhavar group of institute हे मागील दहा वर्षापासून शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय, विज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याच्यासाठी काम करत असतं. आणि यावर्षी संस्थेचा हा दहावा वर्धापन दिन आहे आणि दहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं संस्थेने याही वर्षी परत एकदा पत्रकारांची मुलं, पोलिसांची मुलं, फायर ब्रिगेडच्या फायर ब्रिगेडच्या जवानांची मुलं, ॲम्ब्युलन्स चालकांची मुलं आणि आर्मीमध्ये असलेल्या जवानांच्या मुलांना परत एकदा संस्थेचा दहावा वर्धापन दिन याच्यामुळं शा शासनानं मंजूर करून दिलेल्या फीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय हा परत एकदा घेतलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त टक्के दहावीला आणि बारावीला असतील अशा मुलांना देखील पंधरा टक्के फीजमध्ये कन्सेशन देण्याचा निर्णय ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं संस्थेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा व्हायला पाहिजे म्हणून समाजामध्ये ज्यांनी आपल्या नावाचा झेंडा रोवण्याचं काम केलेलं आहे अशा लोकांना देखील या कार्यक्रमामध्ये बोलून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळवण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून जीवनगौरव पुरस्कार जो दरवर्षी आपला दिला जातो, या वर्षीचा दहावा जीवनगौरव पुरस्कार संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि पंजाब येथे झालेल्या अखिल बा मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे सर यांना आपण जीवनगौरव पुरस्कार देतोय. गुन्हेगारांना म्हणजे विस्थापितांना स्थापित करणाऱ्यांचं जे काम अत्यंत सगळं मोठं आहे, मला वाटतं हे नोबेल पुरस्काराच्या दर्जाचं काम हे डॉक्टर मिलिंद भोई सर करतात, यांना आपण सामाजिक क्षेत्रातला पुरस्कार देतोय. शैक्षणिक क्षेत्रातला पुरस्कार आपण डॉक्टर कर्नल विनोद मारवा आपण यांना देतोय की जे शिक्षण क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये त्यांचं फार मोठ्या प्रमाणावरती मॅनेजमेंट क्षेत्राचं काम त्यांचं त्या ठिकाणी आहे. सुभाष मोहिते सर सहकार क्षेत्रातलं काम तीन चार पाच बँकांचं प्रमुख आणि अत्यंत मोठ्या प्रमाणावरती सहकार क्षेत्राला पुढे घेऊन जाण्याचं काम हे त्यांचं त्या ठिकाणी आहे. आणि युवराज गाढवे सर एक मराठी तरुण ज्या वेळेसला काका हलवाईसारखा ब्रँड त्या ठिकाणी तयार करतो, ते सगळ्या समाजाला कळालं पाहिजे की मराठी लोक सुद्धा धंद्यामध्ये त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये कमी नाही, अशा लोकांना आपण पुरस्कृत करणार आहे. आणि या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय श्री शेखर मुंदडा सर हे त्या ठिकाणी असणारे, जे की अध्यक्ष आहेत गोसेवा आयोग महाराष्ट्र राज्याचे, हे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी असणार आहेत. आमची विनंती असेल की आपण या कार्यक्रमाला त्या ठिकाणी दहा ऑक्टोबरला अकरा वाजता या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. धन्यवाद.